वाढतं वय, हार्मोन्समध्ये होणारा बदल आणि स्किन पोर्स यामुळे चेहऱ्यावर आणि डोळ्यांखाली काळ्या डागांची समस्या सुरू होते. हे डाग जास्त दिसत असतील तर त्वचारोग तज्ज्ञांचा सल्ला घेणं आवश्यक आहे. मात्र ते हलकेसे दिसू लागले असतील तर घरच्या घरी नियमितपणे फक्त दहा मिनिटांच्या उपायांनी ते दूर होऊ शकतात. गुलाब पाणी आणि मीठ एक एक चमचा घेऊन त्या मिश्रणाने काळ्या डागांवर हलक्या हाताने मसाज करावा. दहा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून टाकावा. तुम्हाला नक्कीच परिणाम दिसेल. एक चमचा साखर आणि चिमूटभर मीठ एकत्र करावं. ते काळ्या डागांवर हलक्या हाताने लावल्यानंतर पाच मिनिटांनी कॉटनच्या ओल्या फडक्याने साफ करून घ्यावं. एक चमचा बेसनचं पीठ घेऊन त्यात दोन चमचे दूध आणि चिमूटभर मीठ मिसळावं. हे मिश्रण चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्सवर लावावं. त्यानंतर दहा मिनिटांनी हे मिश्रण चोळून साफ करावं. चेहऱ्यावरील ब्लॅकहेड्स नक्कीच कमी होतील. लिंबाचा रस ब्लॅकहेड्सवर लावून मसाज करावा. दोन मिनिटांनंतर त्यावर मीठ लावून हलक्या हाताने पुन्हा मसाज करावा आणि त्यानंतर पाच मिनिटांनी कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून टाकावा. लिंबाचा रस क्लिन्झिंग मिल्कसारखं काम करतो, त्यामुळे तुमचा चेहरा नक्कीच स्वच्छ होईल. अर्धा चमचा दही घेऊन त्यात काळी मिरीची पूड मिसळावी. हे मिश्रण ब्लॅकहेड्सवर लावून हलकासा मसाज करावा. दहा मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून टाकावा. चेहऱ्यावरील काळे डाग कमी होण्यासाठी नक्कीच उपयोग होईल. अर्धा कप पाण्यात दोन चमचे बेकिंग सोडा मिसळून त्याची पेस्ट बनवावी. या पेस्टने पाच ते आठ मिनिटं ब्लॅकहेड्सवर मसाज करावा. चेहऱ्यावर ही पेस्ट सुकली की कोमट पाण्याने स्वच्छ धुवून टाकावी. पाणी आणि बेकिंग सोडा केलेली ही पेस्ट फेस पॅक सारखी काम करेल आणि तुमचा चेहरा नक्कीच स्वच्छ होईल. एक चमचा दालचिनीची पूड घेऊन त्यात लिंबाचा रस आणि हळद एक एक चमचा मिसळावं. या मिश्रणाने ब्लॅकहेड्सवर मालिश करावी. पाच मिनिटांनी चेहरा स्वच्छ धुवून टाकावा. एक चमचा मधाने ब्लॅकहेड्सवर पाच ते दहा मिनिटं मसाज करावी. काही वेळाने चेहरा धुवून टाकला की लगेच तुम्हाला परिणाम दिसेल. हळद आणि पुदिन्याचा रस प्रत्येकी दोन दोन चमचे घेऊन त्याची पेस्ट बनवावी. या पेस्टने पाच मिनिटं चेहऱ्यावर मसाज करावा. काही वेळाने कोमट पाण्याने चेहरा स्वच्छ धुवून टाकावा. चेहऱ्यावरील काळे डाग हे बरेचदा ब्लॅकहेड्समुळे जास्त प्रमाणात दिसतात, त्यामुळे चेहऱ्यावरचे हे ब्लॅकहेड्स कमी करण्यासाठी असे काही घरगुती उपाय नक्कीच करून बघा. Bureau report, A B P Majha.